नमस्कार मंडळी, Dipak Farming या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या शेळ्या चरण्यासाठी आलेले मित्रांनो, आज आपणाला मी गावरान शेळीपालन हा व्यवसाय परवडतो का हे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून आपलं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. साधारण मित्रांनो, शेळी आपल्यास परवडते का हे एका शेळीच्या उदाहरणावरून आपणास समजून सांगतो मित्रांनो. चला तर मग व्हिडिओ स्टार्ट करूया.
समजा आपण बाजारातून एक शेळी खरेदी केली. साधारण चांगल्या जातीची एक शेळी आपण बाजारामधून 10,000 खरेदी केली. शेळी पालनात शेळीचे योग्य संगोपन केल्यास साधारण शेळी 15 महिन्यात 2 वेत देते. म्हणजे एक वेताचे 2 पिल्ले असे 2 वेताचे 4 करडे 15 महिन्यात. एक पिल्लाचे 4 महिने संगोपन करून साधारण 5,000 विक्री होते. म्हणजे 2 वेताचे 4 पिल्ले असे आपणास 15 महिन्यात साधारण 4 पिल्लाचे 20,000 उत्पन्न मिळते. म्हणजे 15 महिन्यात आपणाला एका शेळीपासून साधारण 20,000 रुपये निव्वळ नफा भेटला आहे. मित्र, आपण केलेली गुंतवणूक 10,000 रुपये म्हणजे 10,000 रुपयाला आपण घेतलेली शेळी तशीच शिल्लक राहते. आपणाला एका शेळीपासून साधारण 15 महिन्यात उत्पन्न वजा निव्वळ नफा हा 20,000 उत्पन्न वजा 3,000 खाद्य व इतर खर्च वजा करता आपणास 17,000 रुपये नफा शिल्लक राहतो. म्हणजे 10,000 गुंतवा व तिप्पट नफा कमवा.
फार्मिंग या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो मित्रांनो. आपल्या शेळ्या चरण्यासाठी आलेले.